आपला एकच संकल्प, नायगावला सावित्री सृष्टी प्रकल्प. सावित्री सृष्टी प्रकल्पाची गरज का आहे? बंधूंनो, ज्या समाज क्रांतिकारकांनी आपलं आयुष्य समाजासाठी वेचलं त्यांच्या विचाराचं जतन हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यातलेच महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले, ज्यांच्यामुळे आपणाला आज लिहिता वाचता येत आहे, अन्यथा कदाचित आम्ही व आपण आजही निरक्षर राहिलो असतो. त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार व्हावा, विचारांचं जतन व्हावं, बहुजनांसाठी सर्वसामान्यांसाठी एकत्र येण्यासाठी हक्काची जागा, अर्थात विचारांचं बहुजनांचं शक्तिपीठ, ज्ञानपीठ आणि विद्यापीठ म्हणून नायगाव जगभर पोहोचवावं. ज्या नायगावने सावित्रीमाई दिल्या त्या नायगावच्या आणि सावित्रीमाईच्या ऋणाची, उपकारांची परतफेड म्हणून, सावित्रीमाईंच्या व महात्मा फुलेंच्या विचारांची जपवणूक म्हणून आणि येणाऱ्या पिढीला ज्ञानाचा खजिना म्हणून भव्य दिव्य असा जगाला प्रेरणा देणारा, जगाला हेवा वाटणारा सावित्रीमाई सृष्टी प्रकल्प नायगावला उभा राहणं ही काळाची गरज आहे. जय ज्योती, जय क्रांती.